igatpuri शहर परिसरामध्ये सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होतीये. शहरामधल्या वसंत पवार नगर परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय आणि नागरिक संतापले. भर पावसामध्ये रस्त्यावरील तुंबलेल्या पाण्यामध्ये नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं. दरवर्षी पावसाळ्यामध्ये अशीच परिस्थिती उद्भवते, मात्र स्थानिक प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही नागरिकांनी केलाय. त्यामुळे जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवण्याचा igatpuri नगर परिषदेचे नळपट्टी पाणीपट्टी न भरण्याचा निर्धारही स्थानिकांनी केलाय. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या मतदानावरती सुद्धा बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढची बातमी बघूयात. nagpur सह पूर्व विदर्भामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. अधूनमधून पावसाचा जोर वाढतो सुद्धा. nagpur मधल्या काही भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली, मात्र पावसाचा वेग कधी हलका तर कधी मध्यम स्वरूपाचा असल्यामुळे साचलेल्या पाण्याचा काही वेळामध्ये निचरा देखील होतोय. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
nagpur सह पूर्व विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये आज सकाळपासून पावसाने चांगलाच जोर धरलेला आहे. खरं पाहिलं तर nagpur सह वर्धा, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि पश्चिम विदर्भातील अमरावती या जिल्ह्यांसाठी आज हवामान विभागानं पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि त्याचप्रमाणे सकाळपासूनच पाऊस जो आहे तो सातत्याने nagpur जिल्ह्यामध्ये सर्वत्र पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळी सात वाजता पावसाला सुरुवात झालेली होती, तेव्हा हळूवार असलेला जो पाऊस आहे तो अनेक तास हलक्या त्या मध्यम स्वरूपामध्ये बरसत होता. मात्र गेल्या अर्धा तासापासून पावसाचा जोर जो आहे तो वाढलेला आहे. त्यामुळे nagpurच्या नागरिकांना पावसाचा आनंद तर लुटता येत आहे, मात्र पाऊस सतत पडत असल्यामुळे अनेक त्रासांनाही सामोरं जावं लागत आहे. खरं पाहिलं तर जून महिन्यामध्ये nagpurसह पूर्व विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने समाधानकारक हजेरी लावलेली नव्हती. पाऊस कमी पडल्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची तूट निर्माण झालेली होती. मात्र आज सकाळपासून पाऊस जो आहे तो सातत्याने पडतोय आणि त्यामुळे एक पावसाची तूट जी आहे ती जुलै महिन्यामध्ये भरून निघेल अशी स्थिती निर्माण झालेली आहे. पावसाने सातत्य ठेवल्यामुळे नागरिकांना अनेक त्रासांनाही सामोरं जावं लागत आहे. कॅमेरा पर्सन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, nagpur.